मंडळी, हरहुन्नरी शेंद्रू गानू देवलेकरनं कोकणात क्रिकेट लीग भरवायची ठरवली आहे. बघूया त्याची क्रिकेटची मुळं कोकणच्या मातीत कशी रुजतायत ते. टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया रत्नागिरीच्या दोन रत्नांचं, अर्थात प्रथमेश शिवलकर आणि श्रमेश बेटकर यांचं.
हे! हातभरी शेंडीला, हातभरी शेंडीला, सुदाम्याला पाहून हसे भगवान. गाय हरवली रानात गेली, शोधून झाले जाम. ए हातभरी शेंडीला, सुदाम्याला पाहून हसे भगवान. हातभरी शेंडीला, सुदाम्याला पाहून हसे भगवान. बाय घे. ब्लॅक मनी परत आला की काय भारतात? नाही, प्राजक्त आहे. हा तर मंडळी, ओळखली काय? ओळखली ना? तर ज्यांनी ओळखले नाही, ज्यांची कौलं उडालीत मला बघून, त्यांना सांगतो, माझं नाव शेंद्रू गानू देवलेकर, कोकणचा चॉकलेट हिरो. हा तर झालं काय, 2 दिवसापूर्वी माझा हात मुरगळला, तर मला खाता पिता येत नव्हतं, तर बायको मला दिवसभर भरवत होती. तर म्हटलं आपण पण समाजात काहीतरी भरवलं पाहिजे, म्हणून मी क्रिकेटचे सामने ठेवलेले आहेत. काय समजलं? SPL Shendru premier league. पण मी एकटा नाही करणार आहे, मला मदत करण्यासाठी मुंबईतनं एक ताटगडी बोलवला आहे. तर देवाचा गोटणं रत्नागिरी गाडीनं आला आहे, पण तर राहिला कुठं? शनिवारच्या बाजारात विकला की काय कोणी त्याला? अरे
Hello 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 hello. हा काय काय काय? रॉयल टीमचा कोच प्रसाद ओक. ओके, आणि ओपनर बॅट्समन ओंकार राऊत. नको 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 नको, नाही कोच प्रसाद ओक चालेल, पण ओंकार राऊत ज्या टीमच्या मॅचमध्ये खेळतो ना त्या मॅच कॅन्सल होतात, त्यामुळे ओपनर बदला. नाही कोच चांगला आहे. ठीक आहे ठीक आहे, चालेल, चला ठेवतो. ओके हां. Hello sir.
Hello, Hi hi,
Hi sir. Sir ते SPL इथेच ऑर्गनाईज होणार आहेत का?
होय होय होय
सर मी ऑर्गनायझर आहे सर, त्यासाठीच आलो आहे.
होय काय का
फक्त ते काय नाव त्यांचं, चेंद्रू का कोणते ते मला भेटले नाही आहेत.
काय चेंद्रू नाही येत, शाय श शाळेतला शेंद्रू गानू देवलेकर, मीच तो कोकणचा चॉकलेट हिरो.
हां अच्छा,
काय
शेंद्रू गानू देवलेकर हे नाव ऐकल्यावर मला असं का वाटतं की पुढच्या 10 मिनिटात मी चिडणार आहे आणि इकडून जाणार आहे?
काय माहीत
आपण कधी भेटलो का सर?
नाही बा.
हां
लग्न बिग्न झालंय काय?
नाही सर, मी सिंगल आहे मी.
नाही नाही, सिंगल आहेत ना?
हां हां
काळजी नको, नशिबात योग जुळून आला की माणूस कोकणात येतो, कळलं ना? खेळता खेळता बार उडवून देऊ तुझा. इकडे त्या परकर वालत घातलेलं घर दिसतंय,
हां
तिथली एक पोरगी द्यायची आहे, चौथीला 92% आहेत तिला. काल गोंतावडीत एक नंबर काढला नाही.
नाही सर, थांबा सर.
हां
समोर हात दाखवला तेव्हा खूप बरं वाटलं.
हां,
ते परकर बिरकर बोलला त्याच्यावर नको सर, काय नको.
नाही ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
पण सर हे सगळं आजूबाजूचं आपण नको बोलूया, आपण त्या टुर्नामेंटबद्दल बोलूया.
हां बरोबर
सर तुम्ही ती टुर्नामेंट ऑर्गनाईज मी करणार आहे आणि तुम्ही भरवणार आहे.
बरोबर.
सर तुमच्याकडे पण वाटत नाही तुम्हाला हे सगळं झेपेल म्हणून?
वा वा, दिसतं तसं नसतं म्हणूनच जग फसतं.
हा म्हणजे सर?
मग पांडू पडवणकर माहिती आहे गावातला? ये इकडं. पांडू पडवणकर आहे गावामध्ये आमच्या.
हा सर,
असा रस्त्याने जातो असा, त्याला 11 पोरं आहेत.
हा
कसं आहे, असं कुणाला लगेच कमी लागायचं नाही. प्रत्येक माणसात एक हौशी कलाकार लपलेला असतो, ता कधी ना कधी बाहेर येतोच.
ऐका ना सर, 11 मुलं होणं आणि 11 प्लेयरची मॅच ऑर्गनाईज करणं वेगवेगळ्या गोष्टी आहेत, एकत्र करू नका सर.
होय काय? नाही.
तुम्ही मला सांगा, आपण फॉर्मॅट वाईज जाऊया.
पा
ही जी टुर्नामेंट आहे ती किती टीममध्ये आपल्याला भरवायची आहे सर?
6
6 टीम म्हणजे आपल्याला 16 प्लेयर्स एका टीममध्ये, म्हणजे 96 प्लेयर्स लागतील सर आपल्याला.
96 एवढ्या काय माझी हलत आहे?
येस. हां सर. मग
हा एवढा काय या पाहिजे? 6 टीम आहेत, 6 6 खेळवायचे, 6 6 36, 36 बस झाले.
नाही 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 सर, तुमचा गैरसमज होतोय.
काय?
क्रिकेटचे काही नियम आहेत सर.
हां
प्रत्येक टीममध्ये 16 प्लेअर असतात, 11 प्लेईंग असतात आणि 5 राखीव असतात सर.
हां,
हां, त्यामुळे आपल्या प्रत्येक टीममध्ये सर 6मध्ये हे गणित कसं बसवणार सर?
काय नाही होणार, सगळं शक्य होईल.
हां
मुळात मला ही कन्सेप्टच पटत नाही. एका बॉलच्या मागं 11 जण धावतात भिकाऱ्यासारखे. मग एवढी गरिबी आहे आपल्या गावात, आणि एकाला बॉल भेटला की 10 जण उपाशी राहतात. त्यापेक्षा काय करायचं, एकाच्या मागे 6 जण पलतील, एकाला भेटला तर 5 जण उपाशी राहतील. रेशिओ आणि इज्जत गावची टिकून राहते याच्यात.
नाही सर, क्रिकेटचे काही नियम असतात, त्या नियमानुसार आपल्याला जावं लागेल.
आता बरोबर काढलाच नियम. हा, तुम्ही सगळ्या क्रिकेटची तोडमोड केली तर चालतं.
म्हणजे
कसोटीवरनं वन डेवर आला, वन डेवरनं T20वर आला,
एक मिनिट सर, कसोटी, वन डे, T20, T10 हे क्रिकेटचे फॉर्मॅट आहेत सर.
कसल्या फॉर्मॅट करमायचं आहे?
हां
आम्ही गरिबांनी जरा काही वेगळं करायचं ठरवलं की लगेच नियमांचं पुस्तक काढता वासाड्यानो.
सर, तुम्ही गरीब आहात म्हणून तुम्ही कुठलीही गोष्ट बदलू शकत नाही ना सर.
तुम्हाला गरीब म्हणू का आधी सांगतोय मी.
तुम्हीच आता बोललात ना आम्ही गरीब आहोत.
मी गरीब नाही आहे, डब्याचं झाकण उघडायला माणूस ठेवलाय घरी मी. माझ्या वतीनं दुसरा माणूस व्यायाम करतो तिकडं.
सर तुम्हाला कळतंय का, तो माणूस व्यायाम करतोय, त्याचे ॲप्स बनतील, तुम्ही असेच राहाल सर.
काय? हा मग हेल्थ is a wealth, कोणाची तरी होते ना, आपल्याला काय. चल.
सर हे बघा, तसं नाही सर, प्रत्येक टीममध्ये आपल्या 16 प्लेअर घ्यावे लागतील आणि टीमची नावं पण आपल्याला रॉयल ठेवावी लागतील सर.
हां हां,
म्हणजे कशी सर, ती नावं रॉयल ठेवली ना की एक टुर्नामेंट अशी रॉयल बनते सर.
नाही सगळं बरोबर आहे, पण सगळं उडतच आल्यापासून काय काम केलंयस की नाही?
सर मी माझ्या डोक्यात नाव आहे सर, म्हणजे mighty wonders, royal challengers 11, fighters 11 अशी नावं ठेवूया सर आपण.
हां सांग ना मग. हां, अरे ही नावं बोलेपर्यंत डांब शिजायचे नाही कॉमेंट्रीचे. हां, अरे पिठला आटेल घरचं, एवढी कठीण नावं ठेवायचीच कशाला?
म्हणजे सर ठीक आहे, ही नावं तुम्हाला नको आहेत, तुमच्या डोक्यात काही नावं आहेत का?
बरं माझ्या डोक्यात आहेत ना, लिहून काढलीस आहे, कुठे गेले ते?
हां अच्छा, लिहून बघू ना सर, काय बघू.
हे घे, नीट वाच.
हां सर, कसं नावं पाहिजे ना, रॉयलनेस येतो ना सर.
हा
हां राखणदार नाईट रायडर, एनी टाइम डेंजर, झनप्या झिंगाट 11, डेंजरस घोनस, विषारी वांगणकर.
मग आमची टीम, हा
आणि सर हे शेवटचं काय?
ते हा हे प्लेअर आहेत ना, जालीतलं बॉल लय भारी पकडतात, भेटतच नाहीत तर.
झाळीत सळसळ 11. अहो सर अशी नावं नसतात हो सर.
हा
तुम्हाला बोललो ना, नावात सगळं काय असतं सर. नावामुळे स्पॉन्सर मिळतात सर, अख्ख्या टुर्नामेंटला नावामुळे स्पॉन्सर मिळतात. या
तुला या नावांचा प्रॉब्लेम आहे हेंद्रिया.
सर ही नावं तुम्ही काढलायत ओके, पण मला तुम्ही हेंद्रा वगैरे बोलू नका.
मग काय नाव आहे तुझं?
माझं चांगलं नाव आहे सर, बदाम.
मग हेंद्रिया काय वाईट आहे? बदाम हे तुझं नाव आहे. रात्रीचं आमच्याकडे भिजत ठेवतात तर तुझं नाव आहे.
त्यानेच अक्कल येते सर, त्यानेच अक्कल येते.
हा काय मडचाना,
मला नावाचा प्रॉब्लेम आहे, आपण नावं बदलूया सर. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नावामुळे सर स्पॉन्सर्स मिळतात, पैसा मिळतो टुर्नामेंटला, जो महत्त्वाचा असतो सर. तुम्हाला शेंद्रू या नावाला मिळणार आहे का स्पॉन्सर?
म्हणजे तुला वाटतं मला स्पॉन्सर मिळणार नाही?
नाही.
स्पॉन्सर बघ काय काय मिळालेत बघ. डोले फिरव जरा, मागं काय नाही, सगळं पुढे जाय.
हे काय सर, हे कुठले स्पॉन्सर आहेत? साटम सुका जवळा, दुसरं काय बंटी बेचका, नावात पण फंबल टाकलाय, बंटी बेचकी, एकदा ताणून तर बघा, गोट्या गॅरेज. आणि सर हे काय सर्वात मोठं
काका किडेवाले याचे लय वळवळतात ठेचा.
सर, ह्या टॅगलाईनसाठी लोकांनी पैसे दिलेत.
नाही नाही, ह्यानं पैसे नाही दिला नाही, ह्याच्या समोर ज्याचं दुकान आहे ना त्यानं पैसे दिला नाही ह्याची ठासण्यासाठी.
मग
कळलं काय?
हा कुठला प्रकार आहे?
हा
स्वतःचा आंबा येत नाही म्हणून दुसऱ्याच्या काजूच्या बोंडाला नावं ठेवायची.
अरे असंच आहे इकडं.
हे सगळं आपण टेबलवर डिस्कस करूया.
हा बरं,
सर तुम्ही ॲडव्हान्स दिलाय ना म्हणून सगळं मी हे ऐकतोय, बाकी काय नाही.
अरे आता करावंच लागेल.
हे बघा सर ऐका, सर्वात आधी ऑक्शन, या प्लेयर्सचं ऑप्शन्स असतं.
ऑप्शन बरोबर.
हां म्हणजे सर ते प्लेअर आपल्याला विकत घ्यावे लागतात, त्यांना एक किंमत द्यावी लागते.
कशाला ती?
हां
अरे सगळं फुकट बसलेलं असतं, त्यांना किंमत कशी द्यायची?
म्हणजे
अरे एवढं रिकाम आहेत ना ते, अंगणामध्ये उवा काढत बसलेल्या बायकांकडे 4-4 तास बघत असतात ते, एवढा वेळ आहे त्यांना. मग ह्यांना आपण पैसे द्यायचे? मेले
मला ना तुमचं हे काय पटत नाहीये सर. त्यापेक्षा एक आपण ही टुर्नामेंट कुठे भरवणार आहोत ते सांगा सर.
कुठे म्हणजे?
हां
हे काय आहे समोर? हे काय हल्दी कुंकवासाठी बांधलेलं आहे? हा ह्या मैदान आहे सगळं, इकडेच भरवायचं आहे सगळं.
मुळात हळदी कुंकू मैदानात होतच नाही सर.
नाही नाही होत, पण तरी पण इथं.
हे बघा सर, क्रिकेटचं ग्राउंड असतं ना, गोल असतं किंवा अंडाकृती असतं सर.
हा मग काय, मग काय आलं?
हे षटकोनी आहे सर. आणि हा जो 22 यार्डच्या मध्ये जो उंचवटा आहे ना सर, बॉलर कसा बाजूला बॉलिंग टाकेल सर?
हा नाही नाही, ता उंचवटा काढू शकत नाही आपण.
हा
ती रम्या रेवडेकराची कबर आहे.
म्हणजे
ता इकडे फिल्डिंगला उभा होता, असा मागणं मगरी घेऊन गेली त्याला पाण्यात, मगर घेऊन गेली पाण्यात.
हा काय काय हा
आणि आम्ही लई शोधला पण फक्त करंगलीच मिळाली.
हा
आता करंगली चालणार कशी, अगरबत्ती पेटवल्यासारखी वाटेल, म्हणून त्याला सिम्बॉलिक पुरलेला आहे आम्ही तिथं.
सर असं नसतो सर. तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय सर?
काय
क्रिकेटमध्ये असं नाही, cricket is a gentleman game sir.
मग जेंटल, मग आम्ही काय धोतरावर रिन घालून खेळणार आहे?
अहो सर तसं नाही हो. आता हे बघा इकडे इकडे हे कोंबड्यांचे कुऱ्हाड आहेत, त्याचं काय करणार आहात तुम्ही?
हा, अरे ती बाउंड्री आहे आपली.
आ
मग आता समज बॅट्समॅननं बॉल मारला, बरोबर आहे, बॉल गेला कोंबडीला लागला आणि कोंबडी मेली, 12 रन.
हा हा
कोंबडीला लागला ओरडली, 8 रन.
हा
कोंबड्याला लागला, कोंबडा मेला, डायरेक्ट 20 रन.
कोंबडीचं कळलं, बाकी ते ते पण कळलं.
हां हां,
ते 20 रन का कोंबड्याला?
कसं आहे, पोल्ट्रीमध्ये 50 कोंबड्या आहेत आणि 3 लकी कोंबड्या आहेत, त्यामुळे कोंबड्यांना बॉल लागणं हा दुर्मिळ योग आहे. कळलं का?
सर दुर्मिळ हा फालतू योग आहे आणि हे फालतू नियम आहेत तुमचे सर. क्रिकेट असं नसतं सर.
मग कसं असतं?
क्रिकेटचे एक ठरलेले नियम आहेत, त्यानुसारच क्रिकेट खेळावं लागतं सर.
असं काय नसतं
मी मुंबईवरून काम टाकून तुमच्या इथे आलोय सर, आणि तुम्ही हे असं फालतू क्रिकेट खेळताय.
नाही
हे जी काय टुर्नामेंट तुम्ही भरवताय ना, ही तुम्ही एकट्यानेच भरवा.
का?
मला हे करायचंच नाही सर.
काय झालं?
कारण मुळात ना तुम्ही तुमचे नियम, तुमचे हे मैदानं, तुमचे हे वेगवेगळ्या टीमची नावं ही मला पटलेलीच नाही सर.
ते असं काय करतोस आहे?
त्यामुळे माझा शेवटचा तुम्हाला नमस्कार. ह्याच्यामुळे प्लीज कोणाला बोलवू नका आणि प्लीज हे तुमच्या टुर्नामेंटचे सगळे जे काय आहे ना ते तुमचं तुम्हीच करा, मला नाही करायचं सर.
अरे अरे हे काय? ए बाबा पैसे घेतले ना?
हे हा माणूस सारखा बोलवतो, मी येतो 10 मिनिटं करतो आणि परत निघून जातो.
काय 10 मिनिटात गेला? शे, सगळा विनोद पण विंगेतच राहिला वाटतं आज. राहू दे. नमस्कार.
आणि पुन्हा एकदा दर्जेदार फालतूगिरी. वा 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 वा. सई.
धमाल परफॉर्मन्स होता. मला असं वाटलं की तुम्ही जे काही तयार केलं, तुमचे तुमचे नियम, ते खूप इंटरेस्टिंग होते आणि त्या निमित्ताने लहानपणी कसे आपण क्रिकेट किंवा कुठलाही गेम खेळायचो अवेलेबल क्षेत्रफळामध्ये किंवा अवेलेबल सोयींमध्ये, ते आठवलं. आणि नेहमी मला आवडणारे भरपूर जोक्स होते ते. I was very happy, मजा आली.
मला पण जेन्युनली असं वाटतं की ह्यांच्या नियमानुसार एक क्रिकेट लीग व्हायलाच पाहिजे, जाम मजा येईल. <laughs> Anyway, all the best, thank you.